नमस्कार, Kavitachi Pakshala चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आज आपल्या किचनमध्ये आपण बनवत आहोत मऊ लुसलुशीत आणि भरपूर रस पिणारी अशी rasmalai. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपल्याला पनीर बनवावं लागणार आहे. तर पनीर बनवण्यासाठी इथे मी म्हशीचं 1 लिटर दूध घेतलं आहे. त्यामध्ये आता 2 चमचे साखर घालून घेऊया आणि हे दूध गरम करून घेऊया. आपल्या दुधाला एक उकळी आली आहे. आता गॅस बंद करूया. ह्यामध्ये मी थोडंसं व्हिनेगर घालून घेतलं आहे. तर हे व्हिनेगर घालून थोडंसं हलक्या चमच्याने फिरवायचं आहे आणि असंच ठेवून द्यायचं आहे. आता 5 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता पनीर पूर्णपणे वेगळं झालं आहे आणि त्याचं पाणी पूर्णपणे वेगळं झालं आहे. आता आपण हे गाळून घेऊया. तर इथे एका भांड्यावर मी चाळणी ठेवली आहे आणि त्याच्यावर हा सफेद सुती कपडा घातला आहे. आता ह्यावर आपण ते पनीर ओतून घेऊया. सगळं मिश्रण ओतून घेतल्यानंतर आता त्यावर ग्लासभर थंड पाणी घालून घेऊया, म्हणजे त्याचा आंबटपणा कमी होण्यास मदत होईल. आता कपडा उचलून ते एका बाजूने सर्व व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ हे असंच चाळणीवर ठेवून द्यायचं आहे, त्यामुळे त्याच्यामधलं जे पाणी आहे ते निघून जाईल. आता पनीर निथळत आहे तोपर्यंत आपण रसाची तयारी करून घेऊया. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. त्यात 4 मोठे चमचे साखर, थोडेसे पिस्त्याचे काप आणि थोडासा केसर घालून घेऊया आणि हे दूध 10 मिनिटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर दूध आपल्याला जास्ती घट्ट करायचं नाही, त्यामुळे 10 मिनिटं उकळलेलं दूध पुरेसं होतं. इथे आपलं दूध तयार झालं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. आता आपल्याला साखरेचं पाणी बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी 2 कप पाणी आणि 1 कप साखर असं प्रमाण घेतलं आहे. तर आता साखर वितळेपर्यंतच आपल्याला हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे.
तर इथे साखर वितळते तोपर्यंत आपण पनीरचे गोळे करून घेऊया. इथे आपलं पनीर तयार झालं आहे. तर आता आपल्याला ते चांगलं मळून घ्यायचं आहे. तर इथे दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ते पनीर चांगलं मळून घ्यायचं आहे. पहिल्यांदा चांगलं कुस्करून घेऊया आणि नंतर हाताच्या तळव्याने ते अशा प्रकारे आपल्याला चांगलं चुरून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातला जो दाणेदारपणा आहे तो निघून जायला हवा. तर हे सर्व करण्यासाठी निदान 10 ते 15 मिनिटं लागतात. तर साधारण 10 ते 15 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता की पनीर मी चांगलं मळून घेतलं आहे. यातला दाणेदारपणा पूर्णपणे निघून गेला आहे. आता आपण त्याचे गोळे करून घेऊया. तर असे छोटे छोटेच गोळे करून घ्यायचे आहेत, कारण साखरेच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर ते असे टमाटम फुगतात. इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व गोळे तयार करून घेतले आहेत. आता आपण ते साखरेच्या पाण्यात सोडून घेऊया. इथे साखर आपली पूर्णपणे वितळली आहे. आता हे गोळे एक एक करून त्या पाण्यामध्ये सोडून देऊया. आता सर्व गोळे पाण्यात सोडून झाले आहेत. आता त्यावर झाकण लावून फक्त 10 मिनिटं आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहे. जास्ती ओव्हरकुक करायचे नाहीत. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपण सोडलेले गोळे कसे टमाटम फुगले आहेत. तर आता गॅस बंद करून घेऊया आणि साधारण 5-1 मिनिटं हे असंच ह्या पाण्यामध्ये राहू देऊया. आता इथे मी बर्फाचं थंड पाणी घेतलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला हे सर्व गोळे सोडून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्याची कुकिंग प्रोसेस आहे ती थांबून जाईल. मिनिटभर ठेवल्यानंतर आता आपण ते रसामध्ये सोडून घेऊयात. तर आता अशा प्रकारे तळहातावर घेऊन शक्य तेवढं सगळं पाणी त्यातलं काढून आपल्याला ते रसामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी पनीरचे सर्व गोळे ह्यामध्ये सोडून घेतले आहेत. आता आपल्याला हे साधारण 6 तास नॉर्मल रूम टेम्परेचरवर ठेवून द्यायचं आहे. मी 6 तास नाही पण 4 तासानंतर मी तुम्हाला हे दाखवते आहे की रसमलाईने कसा सगळा रस शोषून घेतला आहे आणि आपली rasmalai किती सॉफ्ट तयार झाली आहे. आता ह्याला वरून पिस्त्याचे काप घालून गार्निश करूया. थोडंसं केसरही घालून घेऊया.
अशी मस्त मऊ लुसलुशीत अशी rasmalai आपली तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Kavitachi Pakshala चॅनलला सबस्क्राईब करा.